नमस्कार बाल विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्हाला बेरजा दिलेल्या आहेत. या बेरजांना तुम्हाला फक्त दोन सेकंदामध्ये करायचंय. तुम्ही म्हणत असाल की सर एवढ्या मोठ्या गोष्टी आम्हाला दोन सेकंदामध्ये कशा होतील? टेन्शन घेऊ नका, तुम्हाला छान स्वरूपाची ट्रिक्स सांगणार आहे. या ट्रिक्सनुसार तुम्हाला फक्त दोन सेकंदामध्ये उत्तर भेटणार आहे. चला सुरुवात करूया लेक्चरला. तर बघा एक पासून या ठिकाणी दिले दहा पर्यंत, एक पासून दहा पर्यंत यांचा आपल्याला काय करायचंय, बेरीज करायची. तर काहीच करायचं नाही, शेवटची जी संख्या ना दहा, या दहाला दोन्ही भागायचे. काय करायचंय, दोन्ही भागायचे. दोन्ही भागितल्यानंतर दहाला दोन्ही भागितल्यानंतर किती उत्तर येणार आहे, पाच. आणि हे पाच डबल लिहून टाकायचे. झालं, हे तुमचं उत्तर असणार आहे. त्याचप्रमाणे आपण पुढचं बघूया, एक पासून शंभर पर्यंत आपण काय करायचं, शेवटच्या संख्येला फक्त दोन्ही भागायचे किंवा तिची अर्धी करायची. शंभरला दोन्ही भागितल्यानंतर किती राहणार आहे, बे पंचे दहा आणि उरला शून्य, बरोबर पन्नास. या पन्नासला फक्त डबल लिहायचंय, पन्नास आणि पन्नास. झालं, तुमचं उत्तर रेडी आहे, पन्नास आणि पन्नास. बघा एक ते शंभर पर्यंत संख्यांची बेरीज किती असणार आहे, पाच हजार पन्नास. झालं उत्तर दोन सेकंदामध्ये भेटणार आहे. चला बघा पुढचं आता एक पासून एक हजार पर्यंत संख्येची बेरीज, एक दोन तीन चार पाच सहा अशा हजार पर्यंत संख्येची बेरीज तुम्हाला करायची. फक्त किती सेकंदामध्ये, दोन सेकंदामध्ये. झालंय, दोनच सेकंदात बघा पाचशे प्लस पाचशे झालं, उत्तर संपलेलं आहे. पाचशे लिहिलं, डबल पाचशे लिहिलं, झालं, उत्तर संपलं तुमचं. हेच उत्तर असणार आहे. बेरीज करायची, काय करायची आहे, एक ते एक हजार पर्यंतची बेरीज किती सोपी आहे. काय केलं आपण, एक हजारला डिवाइड केलं दोन्ही, दोन्ही भागितलं पाचशे आलं आणि पाचशे डबल लिहून टाकलं, झालं, तेच तुमचं उत्तर असणार आहे. चला आता बघा पुढचं असणार आहे, एक पासून आपल्याला किती या ठिकाणी दिसतंय, दहा हजार दिसतंय. एक पासून दहा हजार संख्येची आपल्याला बेरीज करायची. दहा हजार म्हणजे एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार प्लस पाच प्लस असं करत करत दहा हजार पर्यंत आपल्याला बेरीज करायची आहे. होणार आहे का शक्य? नाही. फक्त दोन सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर भेटणार आहे. बघा काय करायचं या ठिकाणी, दहा हजारला दोन्ही भागितलं किती असणार आहे, पाच हजार. या पाच हजारला डबल पाच हजार लिहून टाकायचंय. झालं, उत्तर संपलेलं आहे. पाच हजार आणि दुसरे पाच हजार लिहिलं, उत्तर संपलं. एक पासून दहा हजार संख्येची बेरीज असणार आहे पाच हजार पाच हजार अशा स्वरूपात एवढी मोठी बेरीज येणार आहे. झालं, दोन सेकंदामध्ये तुम्हाला याचं उत्तर भेटलेलं आहे. चला आता पुढचं एक अजून एक एक्झाम्पल पाहूया. या स्वरूपात एक पासून ते एक लाख, एक लाख एवढ्या संख्येची बेरीज करायची म्हणजे काय, एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार प्लस पाच प्लस असं करत करत एक लाख संख्येची बेरीज आपल्याला करायची. किती वेळ लागेल? फक्त दोन सेकंद. फक्त दोन सेकंदामध्ये तुम्हाला याचं उत्तर भेटणार आहे. कसं बघा, या ठिकाणी एक लाखाला दोन नी भागायचे, एक लाखाला दोन नी भागितल्यानंतर किती असणार आहे, एक लाखाला दोननी भागितल्यानंतर पन्नास हजार झालं. पन्नास हजार लिहिलं का? पन्नास हजार लिहिलं, बरोबर? पन्नास हजार लिहिलं. परत एकदा पन्नास हजार लिहून टाका. झालं. हे तुमचं उत्तर असणार आहे. बघा, हेच तुमचं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एवढ्या सोप्या पद्धतीने आपण ट्रिक्स बघणार आहोत. खूप छान छान स्वरूपात आपण मॅथमॅटिक्स शिकणार आहेत, जॉमेट्री शिकणार आहेत, तुमचं सायन्स शिकणार आहेत, तुमचे लँग्वेजेस शिकणार आहेत, सगळ्यात छान स्वरूपात शिकवणार आहे. मी राजेश सर तुमच्या सर्वांना खूप छान प्रकारे सगळ्या गोष्टी शिकवणार आहे. तर लेक्चर आवडत असतील तर लाईक करायचंय, मित्रांना शेअर करायचंय आणि चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवायचंय. तर टेन्शन घ्यायचं नाही. आणि जर तुम्हाला हे परत समजलं नसेल तर एकदा फास्ट स्वरूपात सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. तुमचं नाव मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्ही कोणत्या शाळेमध्ये आहात, कोणत्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. चला, काही करायचं नाही. बघा, एक ते दहा पर्यंत जे असेल किंवा एक पासून शंभर असेल, एक पासून हजार असेल, तर त्या संख्येची शेवटची संख्या, लास्ट संख्या घ्यायची आहे. लास्ट संख्या म्हणजे पाच असणार आहे. त्याला दोन काय करायचे, पाच पाच घेतलं, लास्ट संख्या दहा च्या अर्धा केलं आपण, डिवायडेड बाय दोन केलं, पाच आलं. हे पाच ला काय करायचं, पाच डबल लिहून टाकायचं. झालं, हे तुमचं उत्तर असणार आहे. तर अशा स्वरूपात नैसर्गिक संख्या एक ते दहा, एक ते शंभर, एक ते हजार, एक ते लाख, एक ते दहा लाख, एक ते करोड, एक, एक ते दहा करोड, सगळ्या संख्येची बेरीज होणार आहे फक्त दोन सेकंदामध्ये. सगळ्यांनी लाईक करायचंय, मित्रांना शेअर करायचंय. राजेश सर जिंदाबाद. चला.